नमस्कार, औरंगाबाद न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मला सांगा की काय तुम्हाला काय घटना घडली आणि कोण त्रास देऊ लागला? आप
हे लोंढे साहेब त्रास द्यायला लागला साहेब. आम्ही घास पत्ता गाय लोकांचं ऐकतो, आम्ही जंगलातून आणू पाला ऐकतो. हे सगळ्याला लोकाला इथं बसून द्यायला लागले ते आणि मलाच उठून द्यायला लागले. मी पैसे नाही द्यायला लागले तर मी कुठून देऊ पैसे? गोर गरीब आहे मी, चा चार पाचशे रुपये नाही कमवत आणि त्याला कुठून दोनशे रुपये देऊ मी?
और पाला पत्ता पे बेच के पेट भरते हैं आप।
आम्ही पाला पत्ता बकऱ्याचा, जनावराचा, ढोराचा, गायाचा चारा ऐकतो आम्ही. आणि हे तंग करायला लागलं आम्हाला. हे लोंढे साहेब येऊ येऊ धमक्या द्यायला लागलं, काय बी काय बी वाईट वाईट सा सांगायला लागलं.
हा धंदा तुम्ही किती वर्षापासून करतात?
आता आमचे मायबाप मेले तो धंदा करून करून, आता मी मरायला आले आता इथं.
तुमची पूर्ण रोजीरोटी याच्यावरच आहे का?
याच्यावरच आहे साहेब. आता मला मायबाप नाही, कोण नाही, कोण नाही, मी एकटीच आहे आणि एक पोरगी आहे मला.
काय मग काय एस आयचं काय म्हणणं आहे?
मला इतका धंदाच नाही करू द्यायला लागले तर ते काय म्हणत पैसे मागतं ते.
किती दिवसाचे पैसे मागतो ते?
ते म्हणतात तीनशे रुपये द्या, दोनशे रुपये द्या तर बसा, नाही तर बसू नका. आता इथं येऊन आता तुम्ही कॅमेऱ्यात बघा, पुरा ते हे केलं लगे, पुरा दाना दिन केलं लगे इथं येऊन मला.
आता याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
तुम्ही आता तुमचे आमचे मायबाप आहे तुम्ही, तुम्ही काय सेवा करायची तर करा, नाही तर आम्हाला जाळून मारून टाका.
तुमचं नाव काय आहे?
शकुंतलाबाई
जगदीश.
तुम कुछ बोलेंगे? तुम
बोलो.
मैंने कहा पाला पत्ता तोड़ के पेट भर रहे, उसमें हमको बैठन नहीं दे रहे, यहाँ परेशानी कर रहे, इधर से उधर उठा के फेंक रहे, उधर फेंक रहे।
भी बात क्या?
क्या बोलना है अब, तंग कर दिए वो.
कितने सालों से धंधा करते तुम?
यहाँ तो हो गया चालीस पचास साल से.
तो तुम्हारी रोजी रोटी इसके ऊपर ही है क्या?
हाँ, इसी के ऊपर है और कहीं कुछ भी नहीं है हमारे पास.
क्या बोलना क्या है लोंढे साहब का?
लोंढे साहब का बोलना यही है कि तीन सौ रुपये दो या दो सौ रुपये दो रोज का, तो यहाँ बैठो, नहीं तो ना बैठो. तो मैं कैसे बैठूँ बताओ?
अभी तुम्हारा कितने का चारा ले गए उन्होंने?
हाँ,
उन्होंने ले गए, दो तीन सौ का चारा ले गए होंगे. क्या करेंगे?
और क्या पेट भर के खाना हमने क्या करना? उधर से उनको फ्रूट मिल जाते हैं, ये मिल जाता है, राशन पूरा भर के ले दे देते लोग का, हमने क्या देना?
हमारे पास क्या है?
नहीं, हमने क्या देना? उधर से पूरा आ, शेपा मिल जाते हैं, ये मिल जाते हैं, पूरा भर के ले जाता है थैला के थैला, हमने क्या देना?
उधर की गाड़ी नहीं, हमारे हमारे पीछे क्यों पड़ रहे हो?
तुम आके देखना है यहाँ कितने गाड़ियाँ लगे आले ना, मेरी एक ही दुकान क्यों बंद है?
त्यांचं म्हणणं आहे की नगरपालिकेचे एस आय लोंढे हे येऊन वारंवार दररोज तकलीफ देतात आणि दोनशे रुपये दोनशे रुपये रोज मागतात. नाही दिले पैसे तो जितका चारा तोडून आणलेला आहे तेवढा चारा नेऊन आणि कचऱ्यामध्ये फेकून देतात, असं यांचं म्हणणं आहे. आणि त्यांच्यावर कारवाई करा क जोपर्यंत करण्यात येत नाही तोपर्यंत हे बिचारे असेच गोरगरीब असेच मरणार आहे. यांचं म्हणणं आहे की नंतर जर त्याच्यावर कारवाई नाही झाली तर मान्य जिल्हाधिकारी यांचे कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात असं यांचं म्हणणं आहे. आता आता की कितीक लोकांनी हे दुकान लावलेली आहे रोडावर.
किती लोक लावले यांना काऊन नाही उचला लागले मग?
रोड रोड पूर्ण बंद आहे. वारंवार नगरपालिकाचे लोक यांना गोरगरिबांना तकलीफ देतात आणि जे पैसे देत नाही त्यांचं सामान उचलून नेतात. त्यांचं म्हणणं आहे की आता कायदेशीर कारवाई करायला हवी, नाहीतर यांना एक जागी कुठे बी जागा देण्यात यावा. औरंगाबाद न्यूज, देवचंद सावरे, जालना. पाच मिनिट थांबून.
थोड़ा सरक बाजू में.
बस हो गए सब. बस हो गए हमको.